नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जगभरात पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याने आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते विश्रामबाग पोलीस मुख्यालय आवारात वृक्षारोपण करण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यामधील सर्व पोलीस ठाण्याच्या आवारात 5000 झाडे लावण्याचा संकल्प केला असून त्याची सुरुवात आज रोजी सांगली मुख्यालयात करण्यात आली. LOKSANDESH NEWS जिल्हा प्रतिनिधी इरफान बारगीर.